नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. गणित थोडंसं बारकाईनं वाचा म्हणजे लक्षात येईल. अठ्ठावीस माणसे एक काम काही दिवसात पूर्ण करतात. जर दिवसाची संख्या दोन छेद तीन केली तर आणखी किती माणसे कामावर घ्यावे लागतील? आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील हा त्याचा प्रश्न आहे. प्रश्न समजून घ्यायसाठी लिहा. माणसे काही दिवसात, माणसे आपण काय लिहिलं, माणसे, माणसासाठी आपण काय घेऊ इथं, माणसासाठी यम घेतला आपण, है ना. आणि दिवसासाठी काय घेतलं, दिवसासाठी आपण घेतलं डी. काय घेतलं, पहिली कंडिशन आहे म्हणून आपण काय केलं, एम वन आणि डी वन असं घेतलं. म्हणजे काय म्हणले त्यांना, अठ्ठावीस माणसं म्हणजे अठ्ठावीस यम माणसं काही दिवसात, म्हणजे डी म्हणजे आपल्याकडे माहिती आहे आपल्याकडं नाही, तर काहीच नाही आपल्याकडं, डी माहीत नाही, काही दिवसामध्ये ते काम पूर्ण करतात. जर दिवसांची संख्या दोन छेद तीन केली तर आणखी किती माणसे कामावर घ्यावी लागतील. आता दुसरी कंडिशन काय म्हणले, दिवसांची संख्या काढली त्यांना, कशाची, दिवसाची. तर काय केलं आपण, एम वन गुणिले डी वन बरोबर एम टू गुणिले डी टू असं आपल्याला ह्याच्या कधी पण गणित असं जर मांडलं गणित तर ते गणित आपल्याला बरोबर येते. आता एम किती आहे आपल्याकडं, अठ्ठावीस आहे, गुणिले डी आपल्याकडे आहे का नाही, तर आपल्याला डी वनच घ्यायचे इथं. आणि किती माणसं घ्यावी लागतील म्हणजे आपल्याला एम टू काढायचं आहे, एम टू काढायचं आहे. आता दिवसाची संख्या मात्र का म्हणले त्यांनी, का म्हणले बघा, जर दिवसाची संख्या दिवसाची संख्या दोन छेद तीन केली म्हणजे डी वनची संख्या है ना, डी वनची संख्या आपण काय केलं, दोन छेद तीन केलं, दोन छेद तीन केलं तर आपल्याला किती माणसं कामावर घ्यावी लागतील बघा, अठ्ठावीस गुणिले डी वन बरोबर एम टू, ह्या साईडचं घटना आपण ह्या साईडला घेऊन जाऊ, अठ्ठावीस गुणिले डी वन है ना, डी वन भागिले हे खाल्लं तीन आहे वर जाईल है ना, आणि वरचं जी दोन आहे खाली येईल आणि गुणिले डी वन खाली येईल, खाली येईल. म्हणजे काय झालं बघा, हे डी वन कटलं, हे डी वन कटलं, बे एक बे, बे एक बे, बे एक बे, बे दोन चार, बे तीन सहा, बे चोक आठ. काय उत्तर आपलं, चौदा गुणिले तीन बरोबर एम टू, म्हणजे आपल्याला किती माणसांची आवश्यकता आहे. ह्या दोघांचा तर गुणाकार करा, चार त्रिकम बारा, बारा दोन हातच्याला एक, तीन एक तीन, बेचाळीस माणसं. पण हे उत्तर आपलं नाही आहे, हे उत्तर आपलं नाही आहे. तर अठ्ठावीस माणसं काम करलेत काही दिवसामध्ये, जर दिवसाची संख्या जर आपण कमी केली तर किती माणसं घ्यावे लागतील, म्हणजे काय करायचं आपल्याला, या बेचाळीस मधून आपल्याला अठ्ठावीस माणसं कमी करायचे आहेत. या बेचाळीस मधून अठ्ठावीस माणसं आपल्याला कमी करायचे आहेत, जे आपल्याकडं ऑलरेडी आहेत.
तर दोनमधून आठ जात नाहीत, उसने घेतले बारा झाले, बारामधून आठ गेले, किती उरले? चार उरले. इथं उरले किती? तीन. तीनमधून दोन गेले एक. तर आणखी आपल्याला चौदा माणसांची आवश्यकता आहे. तर आपल्याला आणखी चौदा माणसे घ्यावी लागतील, कारण बेचाळीस माणसानं ते काम संपणार आहे. आपल्याकडे ऑलरेडी अठ्ठावीस माणसं आहेत, त्यासाठी आपल्याला चौदा माणसांची गरज आहे. त्याच्यानंतर आपली बेचाळीस माणसं कंप्लीट होतील. तर त्याचं उत्तर किती आहे? चौदा माणसं हे त्याचं उत्तर आहे. तर आपण चौदा या अक्षराला गोल करून आपलं जे उत्तर आहे त्याला आपण ते बरोबर करू शकतो.